जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. तर चला आपण आज आहे ना श्री सद्गुरू चरित्र अध्यायातील दोन ओव्या घ्यायच्या आहेत. पान क्रमांक वीस, अध्याय दुसरा, शिष्य दीपका दीपकाख्यान नाम दी शिष्य दीप का काख्यान काख्यान नाम. ऐसे युग गेले हर्षे. स्वारींची आज्ञा घेऊन आपण वाचायला सुरुवात करूया, ठीक आहे. निरोप घेऊनी भूमीवरी बोलावुनी ब्रह्महर्षी, निरोप देत द्वापरासी सांगेन तयांचे रूपासी. ऐका श्रोते एक चित्ते, ऐका श्रोते एक चित्ते, खंडग खडग वांग धरोनी हाती, मनुष्य बाण एरा हाती. लक्ष उग्र असे शांती, निष्ठुर दया दोन्ही, असे पुण्य पाप समान देखा. स्वरूप स्वरूपे द्वापार ऐसा निका, निरोप घेऊनी कौतुका. आला आपण भूमीवरी, त्यांचे दिवस पुरल्यावरी, कलियुगा ते पाचारी. जावे त्वरित भूमीवरी, म्हणून सांगे ब्रह्मा देखा, ऐसे कलियुग देखा. सांगेन लक्षणे ऐका ब्रह्मया ब्रह्मयाचे सन्मुखा. केवी गेले परियेसा, विचारहीन अंतःकरणी, पिच पिशाचासारखा वंदनी, तोंड घा खालते करुणी. ठाई ठाई पडतसे क्रूर आपण विरागहीन, कलह द्वेष सवे घेऊन. बघावं, आपल्याला एकदा उपासना करायची सवय झाली ना, कशी तडपड तडपड होती ना हो. एक दिवस जर आपण उपासना नाही केली, धडपड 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 होतो जीव. ग्रंथ उघडायचा आहे, वाचन करायचं, काहीतरी करायचं, बाई मला हे करायचंय सद्गुरूंसाठी, कसा जीव होतो हो तुडतुडा, है ना. तोंड घालते हा वाम हाती धरून शि शिष्र येत ब्रह्मया सन्मुख, जीवा धरुणी उजवे हाती, नाचे कली अतिप्रीती, दोषोत्तरे करी स्तुती, पुण्य पाप संमिश्रित, वाकुल्या दावी हासे रडे, जिव्हा तोंड करुणी वाकुडे, उभा ठेला ब्रह्मया पुढे, काय निरूप म्हणतसे.
देखुनी तयाचे लक्षण ब्रह्मा हासे अति गहन. पुसतसे अति विनोदाने लिंग जीवा का धरिले कलियुग ब्रह्मणे ब्राह्मयासी जिंकीन समस्त लोकांसी लिंग जीवा रक्षणासी हारी असे आपणा ते या कारणे लिंग जीवा धरुणी नाचे ब्रह्मदेवा जेथे. है ना. जा तर पान क्रमांक आपले एकवीस चालू झालेला आहे. अध्याय दुसरा, श्री शीर्षदीपकाख्यान नाम. जाईन मी स्वभावा आपण न भिये कौनिया. ऐकोनी कल कलीचे वचन निरोप देते ब्रह्मा. आपण भूमीवरी जाऊन आपले गुण प्रकाशी. कली म्हणे ब्रह्मियासी मज पाठविता भूमीसी. आपले गुण आहेत कैसे सांगेन एका स्वामीच्या छेद करीन धर्मासी. आपण असे निरंकुशी निरानंद परियेसा निद्रा कलह माझे प्राण. परद्रव्य व परस्त्री हे दोघे माझे भ्रांत. प्रपंच मत्सर दंभक प्राणसरसे सखे माझे असती. बकासारखे संन्यासी तेची माझे प्राण परियेसा छळ करुनी उदरासी मिळविती शो पोषणार्थ तेची माझे सखे प्राण. है ना. माझे प्राण परियेसा छळ करुणी उदरासी मिळविती पोष पोषणार्थ, है ना, तेची माझे सखे प्राण अनेक असतील पुण्यजन. तेची माझे वैरी जाण. म्हणून विनवी ब्रह्मयासी म्हणे ब्रह्मा म्हणे कलियुगासी सांगेन तुझ उपदेशी. तुझ्या युगी आयुष्य नरासी स्वल्प असे एक शत, है ना. पूर्वी युगायुगी देखा आयुष्य बहु मनुष्य लोका. तप अनुष्ठान एका करीती अनेक दिवसांवरी मग होय तयासी गती. आयुष्य असे अखंडित या कारणे कष्टती शेती बहु दिवस दिवसपर्यंत. आता ऐसे नव्हे जाण. स्वल्प आयुष्य मनुष्यपणे करीती तप अनुष्ठाने शीघ्र पावती परमार्थ. जे जन असती ब्रह्मज्ञानी पुण्यकारती जाणोनी त्यासी तुवा साह्य होऊनी वर्तत असे म्हणे ब्रह्मा. ऐकोणी ब्रह्मयाचे वचन कली म्हणतसे नमून. बघा, अशा प्रकारे आपल्या दोन ओव्या झालेल्या आहेत आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करायचा प्रयत्न करा. खूप कमीच दास जुळलेले आहेत, तर लवकरात लवकर आपल्याला खूप मोठं काय करायचं हो, प्रसार करायचा आपल्या श्री सद्गुरू चरित्राचा अध्याय. हां, बऱ्याच गोष्टी निरूपणाच्या सर्व काही जे बैठकीत होते नव्हते सर्वांना एकत्र करायचं आहे. ठीक आहे. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ.